जिल्हा परिषद शाळा दहिवडी एक मधील शिक्षक Sagar Jadhav, विनय पोळ यांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन दहिवडी तसेच माण तालुक्यातून अन्नधान्य, जेवण व कपडे पूरग्रस्त विभागाकडे रवाना.
मी सागर रामचंद्र जाधव, आमचे मित्र विनय पोळ. काल सांगली जिल्ह्यातल्या पूरग्रस्त भागातून आमच्याशी संपर्क साधला गेला की तुमच्या भागातून की माणमध्ये पूर नाही आहे, तुमच्या भागातून आम्हाला काय अन्नधान्य किंवा इतर काही बाबतीत आम्हाला काही मदत होईल का? तात्काळ आम्ही त्यांच्या या याच्यासाठी तात्काळ रिस्पॉन्स द्यायचं ठरवलं आणि एक व्हॉट्सॲपवरती, फेसबुकवरती आम्ही पोस्ट टाकली आणि त्याचा एवढा अफाट प्रतिसाद आम्हाला या मान, दहिवडी आणि पूर्ण तालुक्यातल्या परिसरातून आम्हाला त्याचा एक अफाट असा प्रतिसाद मिळाला आणि त्यांच्या या सगळ्यांच्या मदतीतून आम्ही या ठिकाणी सांगलीमधल्या पूरग्रस्त भागातल्या लोकांच्यासाठी पिण्याचं पाणी आहे, साधारणतः एक दीड ते दोन हजार भाकरी आम्ही स्वतः तयार करून त्या ठिकाणी त्यांना सप्लाय करायचा आज जेवढं जास्तीत जास्त आम्हाला मदत करता येईल त्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या लोकांच्या मध्ये, शिक्षक आहेत, काही सामाजिक संस्था आहेत, काही अधिकारी मंडळी आहेत, पदाधिकारी मंडळी आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही ही मदत जेवढी जास्तीत जास्त मदत आम्हाला त्या पूरग्रस्तांपर्यंत पोहोचवता येईल त्याचा प्रयत्न आम्ही सगळे हे दहिवडीवासी किंवा मान तालुक्यातले जे सगळे मंडळी आहेत त्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही हा आमचा एक छोटासा प्रयत्न आणि त्या पूरग्रस्तांच्या साठी एक छोटासा मदतीचा हात म्हणून आम्ही एक सर्वजण मिळून एक प्रयत्न करतोय आणि तुम्हा सर्वांनाही आवाहन करतोय की आपण सर्वजण या छोट्याशा प्रयत्नासाठी तुमच्याकडून जेवढी जास्तीत जास्त मदत होईल तेवढी मदत या पूरग्रस्ताच्या लोकांसाठी करावी.
कोल्हापूर सांगलीमधील पूरग्रस्तांना योद्धा महिला मंचाच्या वतीने विविध वस्तूंची मदत. इचलकरंजी, कोल्हापूर, सांगली येथे आलेल्या महाभयंकर पुरामुळे कितीतरी कुटुंबे उद्ध्वस्त झाली. सातारा लिंब गावातील ग्रामस्थांनी मिळतील तेवढे कपडे, खायला अन्न एकत्र करून पाठवले. पूर ओसरेल पण खरी कसोटी त्यांच्या घरी गेल्यानंतर असेल. यावर्षी गणेशोत्सवासाठी करण्यात येणारा अवाजवी खर्च टाळून सर्व मंडळांनी माणुसकी या नात्याने वर्गणीतून मिळालेल्या रकमेतून गृहोपयोगी वस्तूंची मदत करावी. दोनशे मंडळांनी पाच पाच कुटुंबियांना जरी मदत केली तरी किमान एक हजार कुटुंबियांपर्यंत मदत जाईल. शिवाय या कारणासाठी देणारे हात पण भरपूर मिळतील, असे मत लिंब ग्रामस्थांनी मांडले. दिनांक दहा ऑगस्ट रोजी श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह विद्यालय व महाविद्यालय लिंबमधील विद्यार्थी व शिक्षकांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन लहान मुले, महिला, पुरुष यांना लागणारी कपडे पूरग्रस्त लोकांसाठी जमा केली. शालेय विद्यार्थी एकत्र येऊन हजारो लोकांच्या मदतीसाठी धडपड करत असतील तर यापेक्षाही जास्त मदत ही ग्रामस्थांकडून झाली पाहिजे. या मदत कार्याचे नियोजन विद्यालय मुख्याध्यापक, शिक्षक, स्टाफ यांनी केले होते.
कोल्हापूर उचगाव मनेरमळा येथील सुन्नत जमात मुस्लिम बांधव व युवकांकडून पूरग्रस्त भागात जेवण व पाणी वाटप करण्यात आले. कोल्हापूर उचगाव येथील पुरातून स्थलांतरित झालेल्या लोकांच्या जनावरांना चारा पाणी नसल्याने डी मेंबर ग्रुपच्या धीरज निकम, सुशांत पाटील, उमेश भेकणे, अमीन मुजावर, साहिल गवंडी, साहिल मुल्ला, रिजवान सुतार, दीपक लोहार या युवकांनी चाऱ्याची तरतूद करून पूरग्रस्त लोकांना मदतीचा हात दिला.